नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या साडीचा रियूज. या अगोदर मी या साडीचा रियूज करून खूप सुंदर अशी फोर पॉकेटवाली पर्स दाखवलेली आहे. ज्या कोणत्या ताईंनी नसेल बघितले तर तो पर्सचा व्हिडिओ पण नक्की बघा आणि त्या पर्सच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत या साडीपासूनच साडी कव्हर. तसेच मी या अगोदर साडी कव्हरचे दोन व्हिडिओ दाखवलेले आहे, एकामध्ये चार साड्या बसतील आणि एकामध्ये आठ साड्या बसतील आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नऊ ते दहा साड्या बसतील अशा पद्धतीचं साडी कव्हर बघत आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त पण मी या अगोदर cooler cover, mixer cover, fridge cover, blankets cover, पुन्हा लॉन्ड्री बॅग, खूप सारे तोरणचे व्हिडिओ आहेत, डोरमॅट आहे, बॅग आहेत, पाऊच आहे, पर्स आहेत, खूप सारे usefullvideo बनवलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर त्यांची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. तुम्ही नक्की त्या निळ्या रंगाच्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे व्हिडिओ पण बघू शकता. आणि तुम्हाला माझ्यासारखी शिवणकामाची आवड असेल, नवीन नवीन आयडिया बनवायला आवडत असतील तर प्लीज लाईक पण करा आणि चॅनलला पण, varshafashion चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे तुम्हाला मी आता एक दिवस आड व्हिडिओ बनवत असते तर तुम्हाला दुपारी एक वाजता व्हिडिओ अपलोड केला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, ही उरलेली साडी आहे आणि ही आपल्याला म्हणजे अस्तरसाठी पण हाच कपडा घ्यायचा आहे आणि डिझाईनचा कपडा मी वरतून घेणार आहे. तर बघा, मग दोन्ही पण अस्तर आणि मेन फॅब्रिक एकाच वेळेस कटिंग होईना अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर बघा, अशा पद्धतीने मी डबल फोल्डमध्ये ही साडी टाकून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर गोणी नसेल तर तुम्ही इथे फॉर्म घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर याचं माप मी इथे लिहिलेलंच आहे, तरी पण तुम्हाला एकदा मोजून पण दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी सोळा इंच आणि लांबी घेतलेली आहे छत्तीस इंच. तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही साडी कट करून घेऊया, म्हणजे अस्तरसाठी पण आणि मेन फॅब्रिकसाठी पण. तुम्ही वेगळा कपडा पण घेऊ शकता शॉपिंग बॅगचा अस्तरसाठी, पण मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे. आता बघा, सर्वात खाली अस्तरचा कपडा मध्यभागी गोणी ठेवून घेऊया आणि त्यानंतर आपण ही डिझाईनचे उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे, नंतरच अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर अगोदर आपण इथे टाचणी पण लावून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी अगोदर इथे ठिकठिकाणी कडेकडेला टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला यावरती क्विल्टिंग करायला बरं पडेल. ठीक आहे, आणि चला आता आपण यावरतीच क्विल्ट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करताना ज्या साईडने तुम्ही उभी स्टिचिंग करायला सुरुवात केली तशाच उभ्या उभ्या टिपा अगोदर सगळ्या कापडाला मारून घ्यायच्या आणि नंतर आडव्या आडव्या मारून घ्यायच्या, म्हणजे आपला कपडा कुठेही गोळा वगैरे होणार नाही. तर माझ्या इथे गोणीचे खूप धागे निघत होते, त्यामुळे मी हा कपडा फोल्ड करून घेणार आहे. एका साईडने स्टिच केलं. आता मी हा एक्स्ट्राचा पार्ट कट न करता डायरेक्टली अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे की जे माझे धागे निघत आहे गोणीचे ते कव्हर होणार आहे त्यासाठी. जर मैत्रिणींना तुमच्या गोणीचे धागे वगैरे निघत नसेल तर तुम्हाला एक्स्ट्राचा कपडा फोल्ड करायची काहीच गरज नाही, पण माझ्या गोणीचे खूप धागे निघत होते त्यामुळे मी अशाच प्रकारे फोल्ड करून स्टिच करून घेणार आहे. पद्धतीने मी चारही साईडने अशा प्रकारे एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे गोणीचे कुठल्याही प्रकारचे धागे आपले निघणार नाही. ह्या तीनही बाजूने सेम त्याच पद्धतीने मी फोल्ड करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि आतील साईडने पण आपण या कडेकडेने चारही बाजूने अशा प्रकारे डबल फोल्ड करून घेतलेले आहे, म्हणजे माझे गोणीचे जे धागे निघत होते ते कव्हर झालेले आहेत. ठीक आहे, तुमचे जर गोणीचे धागे नसेल निघत तर तुम्ही असं नाही करून घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा लांबीनुसार मी फोल्ड करून घेतलेला आणि इथे अगोदर आपण टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपलं मार्किंग करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये. तर अशा प्रकारे मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे सेंटरला अगोदर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून आपल्याला पाच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे, एक या साईडने एक त्या साईडने. ठीक आहे, तर दोन्ही साईडने मी सेंटरपासून पाच इंचावरती मार्क केलेला आहे आणि इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण पाच इंचावरती मार्क करून घेऊया सेंटरपासून आणि इथे पण आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया. आता यानंतर आपल्याला कॉर्नरला काय करायचं आहे, थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी एक इंचाचा. दुसऱ्या साईडने पण एक इंचाचाच आपण राऊंड शेप देऊन घेऊ आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आता टाचणी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मार्किंग केलेलं. आणि हे जे मधलं अंतर आहे ते आहे आपलं दहा इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता ह्या पॉईंटपासून तर डायरेक्टली इथपर्यंतचं माप मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. तर माझं हे भरत आहे अडतीस इंच. ठीक आहे, तर त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे किंवा दोन इंच पण घेऊ शकतो, नंतर आपण ते कटिंग करून घेऊया. आणि हे जे मधलं अंतर आहे हे आपलं दहा इंच आहे. ठीक आहे, तर आपल्याला दहा बाय चाळीस इंचाची एक क्विल्टेड पीस घ्यायचा आहे पुन्हा एकदा. तर बघा सर्वात खाली अस्तरसाठी मी एक साडीचा कपडा टाकून घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आहे आणि वरतून आपण हा पुन्हा हा साडीचाच कपडा ठेवून घेऊया आणि यावरती पण क्विल्टिंग करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या पार्टला पण क्विल्टिंग घेत करून घेतलेली आहे. सर्वात खाली साडी मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा. ठीक आहे, आणि यावरती आपण आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे. आणि इकडच्या साईडने मी सेम त्याच पद्धतीने जसं अगोदरच्या पार्टला केलं होतं तसं फोल्ड करून घेतलेलं आहे, या साईडने नाही केलेलं. तर याचे माप मी तुम्हाला मोजून दाखवते किती घेतलेलं आहे ते. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण दहा इंच. ठीक आहे, तर लांबी आपली अडतीस होती तर त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे टोटल लांबी मी घेतलेली आहे चाळीस इंच.
तर बघा चाळीस इंच लांबी घेतलेली आहे मी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला चाळीस इंचाची झीप घ्यायची आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडी रनर ओवून घेतलेले आहे, दोन रनर ओवून घेतलेले आहे मी आणि एक इकडच्या साईडने आणि एक या साईडने, म्हणजे आपलं एक जरी स्लिप झाली तरी पण दुसरं रनर आपलं उपयोगी येणार आहे. आणि बघा रनरवाली साईड आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरती झीप स्टिच करून घ्यायची, नंतर पुन्हा यावरती टॉप स्टिच पण देऊन घ्यायची. तर पूर्ण पार्टला आपल्याला झीप स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी लगेचच झीप पण स्टिच करून घेत आहे. अशा पद्धतीने ठेवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता यावरती पुन्हा आपल्याला अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे की हा कपडा आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून यावरती टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. पद्धतीने मी या झीपवरती पूर्ण ह्याच्यावरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राची झीप आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर हे झीप लावल्याच्या नंतर आपलं हे अंतर दहा इंच आहे की नाही ते चेक करू, कारण की आपल्या झीपपासूनचं अंतर मोजून घ्यायचं आहे आणि बरोबर दहा इंचावरतीच आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा झीप लावल्याच्या नंतर आपलं हे अंतर अर्धा इंच वाढलेलं आहे, तर मी बरोबर इथे दहा इंचावरतीच मार्क पण करून घेते. तर पूर्ण लांबीनुसार आपण इथे दहा इंचावरती मार्क करून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व ठिकाणी मोजूनच दहा इंच माप घेत आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण अशा प्रकारे त्यावरतीच पूर्ण ह्याच्यावरती मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे आपला कपडा कुठेही जास्त होऊ नये यासाठी. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा हे अंतर आपलं राहिलेलं आहे बरोबर दहा इंच. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो फक्त एवढ्या दोनच कापडांपासून आपल्याला हे साडी कवर बनवायचं आहे आणि अतिशय सुंदर, आपला कुठलाही कपडा वाया जाणार नाही अशी कटिंग आणि स्टिचिंग केली तर. यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपली दहा इंच रुंदी आहे त्या साईडनी ही राईट साईड आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे, रॉंग साईडवरती आहे. बरोबर आपल्याला इथे जो दहा इंचाचा पार्ट होता तिथं हा पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडचा पार्ट पण आपण या साईडने स्टिच करून घेणार आहोत. पण मी हा नंतर स्टिच करणार आहे, कारण की आपण हा कपडा वाढव घेतलेला आहे. हा स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने जोडत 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 यायचा आहे आणि जो एक्स्ट्रा पार्ट वाटत असेल तो नंतर आपण कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर हा जो वाढव पार्ट वाटत आहे तो आपण नंतर कटिंग करून घेऊ आणि नंतर तिकडनं जोडून घेऊ. ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपण इत एवढ्या जागेत स्टिच करून घेऊया. आणि इथे मी पायपिंग करण्यासाठी शॉपिंग बॅगचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता.
तर ही शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे मी आणि ती आपल्याला बरोबर यावरती अशा पद्धतीने ठेवून पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा पार्ट जोडून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता ह्या कडेच्या पार्टला पण आपल्याला मी ते अडीच ते तीन इंच रुंदीची साडीचाच कपडा घेतलेला आहे पायपिंग करण्यासाठी, कारण की माझ्या गोणीचे खूप धागे निघत आहे आणि हे स्टिचिंग प्लस पायपिंग आपण दोन्ही पण सोबतच करून घेणार आहोत. म्हणजे आपली एकाच वेळेस या साईडने पायपिंगची पण पट्टी लावून होणार आहे आणि नंतर आपण ती पलटी मारून डबल फोल्ड करून घेणार आहोत एकाच वेळेस सोबतच. इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण हा जो एक्स्ट्रा पार्ट घेतलेला होता तर बघा इथे जी मार्किंग आहे तिथपर्यंतच आपल्याला हा कपडा ठेवायचा आहे. तर एक्स्ट्राचा पार्ट मी कट केलेला आहे आणि बरोबर आपण इथपर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर ही जी पायपिंग आहे ती आपण आतील साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण इथे पण अशा प्रकारे जो दहा इंचाचा पार्ट आहे मधला तो पण स्टिच करून घेऊया आणि त्याला पण मी इथे अस्तरसाठी शॉपिंग बॅग घेतलेली आहे पायपिंग करण्यासाठी आणि ती पण आपण लगेचच सोबतच पायपिंग करून घेऊया. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ह्या कापडावरती स्टिच करून पायपिंग पण करून घेतलेली आहे आणि हे कडेकडेचे पार्ट पण दहा इंचाचे जोडून घेतलेले आहे. आता यानंतर हा पार्ट स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, झिपवाला जो पार्ट आहे तो पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बरोबर आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचे आहे या टॉपच्या पार्टला पण. ठीक आहे, आणि इथे मला पायपिंगची गरज नाही, फक्त हा जो राऊंड शेप दिलेला आहे इथेच मी जोडायच्या अगोदरच या कापडाला पायपिंग करून घेणार आहे आणि मगच जोडून घेणार आहे. ठीक आहे, आणि डायरेक्टली आपल्याला हा इथपर्यंत स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हा पार्ट पण स्टिच करून घेते आणि पूर्ण स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा टॉपचा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे झिपवाला. ठीक आहे, आता आपण ही झिप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा अशा प्रकारे आपण ही झीप ओपन करून घेतलेली आणि हा पूर्ण भाग आपण टर्न करून घेऊया राईट साईडला. व्यवस्थित त्याचे कोणे कोपरे मी बाहेर काढून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर व्यवस्थित हे बाहेर काढून घेतल्याच्या नंतर ही जी झीप आहे यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली ही झीप ओढताना मध्ये मध्ये येऊ नये यासाठी. तर पूर्ण झीपवरती आपण दाबटीप पण देऊन घेऊया लगेचच. ठीक आहे, अशा प्रकारे. मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या झीपवरती पूर्ण हिच्यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपण हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला याचा फायनल लुक पण दाखवते, आतमध्ये पण कशा पद्धतीची फिनिशिंग आलेली आहे ते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आतमधली फायनल लुक पण तुम्ही बघू शकता आणि अगदी फिनिशिंग सहित आहे. कुठले धागे वगैरे आपले बाहेरून आतून दिसत नाही, कारण की आपण त्यावरती पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे हँडलला लावण्यासाठी कडेकडेने ही पट्टी पण घेतलेली आहे. तर ते आपण या दोन्ही साईडने हँडल लावून घेणार आहोत. तर ते कशा पद्धतीने लावायचे ते पण दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी हँडल घेतलेले आहे. ते आपल्याला अशा प्रकारे थोडीशी डबल फोल्ड करून घ्यायचे आहे आणि एक या साईडने लावून घ्यायचा आहे आणि एक इकडच्या साईडने आपल्याला हँडल लावून घ्यायचं आहे. तर चला मी हँडल पण स्टिच करून घेते दोनही, आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी हे दोनही साईडने हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, या साईडने पण दाखवते. आता यानंतर आपण यामध्ये साड्या पण ठेवून बघूया किती बसतात ते पण मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे तुम्ही हेवी साड्या, ब्रायडल साड्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर मी यामध्ये साडी प्लस ब्लाऊज दोन्ही पण ठेवून दाखवत आहे. तसेच मैत्रिणींनो तुम्ही हे साड्या ठेवण्यासाठी तर वापर करू शकता, त्याचबरोबर ब्लँकेट्स ठेवण्यासाठी पण वापर करू शकता किंवा मग आपले थंडीतले कपडे, स्वेटर्स वगैरे ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. तर याच्यामध्ये मी टोटल नऊ साड्या ठेवलेल्या आहेत आणि प्लस त्यामध्ये ब्लाऊज पण ठेवलेले आहे. तुम्ही कोणतेही ब्रायडल साड्या म्हणा ज्या हेवी असतात त्या पण तुम्ही याच्यामध्ये इझिली ठेवू शकता. बघा याच्यामध्ये अशा प्रकारे साड्या ठेवून झाल्याच्या नंतर आपण ही झीप क्लोज करून घेऊया. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक पण करा. अशा पद्धतीने आपण यामध्ये टोटल नऊ साड्या आपल्या ठेवून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे हँडल पण दिलेले आहे जे की आपल्याला ओढायला, कॅरी करायला अगदी बरं पडतं. आणि त्या यामध्ये तुम्ही ब्लँकेट्स वगैरे पण ठेवू शकता, स्वेटर्स वगैरे म्हणजे इतर थंडीतले कपडे पण तुम्ही यामध्ये इझिली ठेवू शकता. त्याचबरोबर हा बघा, हा आहे आपला बॅकचा पार्ट आणि हा आहे आपला साईडचा भाग.
आणि अशा पद्धतीने खूप सुंदर तुम्ही अशा पद्धतीने उचलून कुठेही ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे साडी कव्हर बनून तयार झालेलं आहे. याची पूर्ण उंची किती झालेली आहे ते पण मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची शिवून उंची आपली तयार झालेली आहे साडेनऊ इंच. ठीक आहे, आपण दहा इंच घेतलं होतं ते साडेनऊ राहिलेले आहे. आणि हे जो टॉपचा पार्ट होता हा आपण घेतला होता सोळा इंच, तर हा आपला राहिलेला आहे साडेपंधरा इंच. आणि ही जी वरची साईड आहे ही पण सांगते, तर ही आहे आपली बारा इंच. ठीक आहे, म्हणजे या लाईन पासून जिथून आपण या ज्या लाईन ड्रॉ केल्या होत्या मध्ये मिडल पॉईंट पासून पाच इंच इकडे आणि पाच इंच तिकडे अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा साडी कव्हरचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.